आगामी पनवेल महापालिका निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत आपल्याला भगवा फडकवायचा आहे. यासाठी कार्यकर्त्यांनी आजपासूनच आम्ही लढणार, आम्ही जिंकणार हे ब्रीद वाक्य घेऊन घराघरात जा, म्हणजे आपला विजय निश्चित असल्याचे मत शिवसेना नेते माननीय अनंत गीते यांनी आज कामोठे येथील आगरी समाज हॉल येथे आयोजित करण्यात आलेल्या मिशन पनवेल महानगरपालिका निष्ठावंत पदाधिकारी मेळाव्यात मार्गदर्शन करताना केले. यावेळी शिवसेना नेते अनंत गीते यांच्यासह शिवसेना उपनेते माजी आमदार सुरेंद्रनाथ बाळ माने, शिवसेना उपनेते बबन पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख रायगड शिरीष खरत, शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, राज्य संघटक विलास वाफळ, जिल्हा समन्वयक अनिल चव्हाण, उपजिल्हा प्रमुख भरत पाटील, उपजिल्हा प्रमुख रामदास पाटील, विधानसभा समन्वयक प्रदीप ठाकूर, महानगर समन्वयक दीपक खरत, महानगर प्रमुख अवचित राऊत, तालुका प्रमुख ज्ञानेश्वर पडे, शहर प्रमुख रामदास कुवारी, प्रवीण जाधव, सदानंद शिर्के, यतीन देशमुख, सूर्यकांत म्हस्कर, प्रदीप केनी, गुरु म्हात्रे, युवासेना जिल्हाधिकारी पराग मोहिते, महिला आघाडी तालुका संघटिका सौ अनिता डांगरकर, उपतालुका संघटिका सौ मीना सदरे, उपमहानगर संघटिका सौ संचिता राणे, सौ रुपाली कवळे, शहर संघटिका सौ ज्योती मोहिते, सौ अपूर्वा प्रभू, सौ संपदा धोंगडे आदींसह पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि हे निवडणूक लढवण्याचा निर्णय हा पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेला आहे आणि त्यांच्या आदेशानेच आज हा पनवेल महानगरपालिकेतील प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा इथं संपन्न झालेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक असल्यामुळे जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना या निवडणुकीत संधी मिळावी हा आमचा प्रयत्न असणार आहे. परंतु निवडणूक जिंकण्याकरता जे कोणी म्हणून सहकार्य करतील किंवा सहकार्याचा हात पुढे देतील त्यांचं सहकार्य घेऊन आणि जे नाही देणार त्यांच्याशिवाय आम्ही लढणार आणि आम्ही जिंकणार. नाही, भाजपबरोबर जाण्याचा प्रश्नच येत नाही. तर त्याचं उत्तर मी नाही देऊ शकणार आहे, त्याचं उत्तर दोन बंधूच देतील. नाही, महाविकास आघाडीचा निर्णय महाविकास आघाडीत होईल, कारण त्याच्या अजून बैठका व्हायच्या आहेत. आता नोटिफिकेशन काढण्याचा आदेश सुप्रीम कोर्टाने दिला आहे जूनच्या अखेरपर्यंत आणि त्याच्यानंतर मग निवडणुका जाहीर होणार आहेत 4 महिन्याच्या अवधीत. त्यामुळे आघाडीची अजूनही काही चर्चा बैठका झालेल्या नाही. जो काही निर्णय घ्यायचा असेल ते पक्षप्रमुख घेतील, निश्चितपणे देणार, जास्तीत जास्त नवीनांना संधी देणार.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.